तुम्ही आणलेली वस्तू का नाही खात? मी बघ, मी आणलेले माझ्या वस्तू परफेक्ट टाईमवर खातो. मी माझे पेरू आणले होते, परफेक्ट टाईमवर खाल्ले.
टाइम पण नाही, एकदाच खाल्ले.
अरे ये क्या हुआ? बुडबुडे किस बात क्या? अरे
मी टाकलात का परत टोमॅटो?
काय खायला कसा झाला?
एवढं कमी कसं काय झाला?
मी कुठं काय घेतलंय? मी घेतलंच नाही. एक दिवस चहा नाही पिली तर काय म्हणजे असं काय बिघडतं काय लगेच? हां,
बिघडतं लगेच, डोकं बिकं दुखतं.
डोकं दुखतं का म्हणतेस काय? आहे डोकं? हो, काय क्लोजअप शॉट आलाय बघ, एक नंबर, परफेक्ट. आता हा के बेसिनमध्ये ओतून टाकते आपण.
ए
तुझी नाही रागान बघतोय तर हा.
तर hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि जस्ट आत्ताच उठलो, आंघोळ झाली, फ्रेश झालो. आणि मॅडम इकडे खात आहेत आमच्या म्युसली. त्यांना पत्रीपेंट लावलेले पण त्याचा इफेक्टच होत नाही. काय दुसरं घालू खायला तेच कळत नाही. काय खाऊ शकता तुम्ही दुसरं अजून?
माती.
माती ती तर रोजच खाता. जेवायला काय आहे स्पेशल सगळे? आज जेवायला आमच्याकडे घासपूस काहीतरी दिसते, सगळं हिरवं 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 हिरवं. अरे बापरे, पालक. पालकची काय बनवताय? कतली बनवताय की भाजी? आणि इकडे आहे गवार, त्याच्यानंतर इकडे आहे डाळ. ही मुगाची की उडीद डाळ आहे? ती उडीद डाळ दिसते मला. मूग मुगाची डाळ महाग झाले. हा बघ, हा ड्रॅगन फ्रूट तसाच राहिलाय फ्रीजमध्ये. काल खाल्लात? नाही खाल्लात?
म्हणून मी बोलले फ्रीजमध्ये नको, वरती ठेव.
वरती ठेवू? आता कापून देतो ना.
आता नको, आता मी हे खाल्ले.
नाही, हे पण खा.
नको नको, नंतर नंतर 4 वाजता.
जाड व्हायला पाहिजेस ना तू, अजून जाडी व्हायला पाहिजेस. कापून देतो मी. हा नाही खाऊ, खाल खाल
नको, मी नाही नाही, मला आता हे भरले पोट, ते नंतर खाणार.
अजून का भरा पोट.
नको नको,
तुम्ही आणलेली वस्तू का नाही खात? मी बघ, मी आणलेले माझ्या वस्तू परफेक्ट टाईमवर खातो. मी माझे पेरू आणले होते, परफेक्ट टाईमवर खाल्ले.
टाइम पण नाही, एकदाच खाल्ले. टाइमच्या आधी पण नाही, एकदा एकाच टायमाला जेवढं खायचं तेवढं खायचं.
मग खायला आणलं म्हटलं लगेच खाऊन टाकायचं ते.
कशाला एक 3 पेरू असेल, आज एक खाल्लं, उद्या एक खा, परवा एक खा.
मग तसंच खाल्लं मी, कुठं काय एकसाथ तीन खाल्ले काय?
नाही, एका टायमाला 3 खाल्लेत, मग काय.
हॅल काय पण.
बरं ते खाल्ले ते खाल्ले, दुसरं पण जे काय खावं होतं ते एकदाच खाल्लंय. थोडं थोडं खाणं एक एक दिवसांनी.
अरे मग बॉडी कशी बनेल? एक एक दिवसाने खाल्ल्यावर मग अशी बॉडी बनते. रोज खायचं, रोज खायचं. तर मित्रांनो, मॅडम आमच्या करत होत्या, पालक उकडत होत्या कुकरमध्ये. आणि हे बघा, पाणी सगळं पूर्ण फुल कुकर भरून पाणी टाकलं बाय.
नाही, 2 ग्लास नाही, शपथ 2 ग्लास,
2 ग्लास नाही, 4 ग्लास, 101% एवढा कुकर भरलात म्हणून तो पाणी असा वरती आलाय सगळा.
हा हे 2 ग्लास टाकले.
मग आता काय करणार? ते गॅसमध्ये पाणी गेलं सगळं.
काय करू? नाही.
नाही.
करू चालू?
करा. पेटते का बघा पहिली. पेटवा ना पटापट. पेटली पेटली पेटली. अरे ये क्या हुआ? बुडबुडे किस बात क्या? अरे
मी लगेच बंद केलं.
तू बंद का करते लगेच? अरे ते पाणी जास्त ओव्हर टाकलेस ना म्हणून ते बुडबुडे असे डुबुक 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 येते. ये बाबा ये क्या हुआ? डेंजरवाला सीन होता यार. तू जास्त पाणी टाकलेस, अजून पण भरपूर आहे पाणी त्याच्यात. खरं सांग किती किती टाकले?
डाळ टाकले ना मुगाची म्हणून शिजायला.
मग मुगाची डाळ का उकडत नाही आतमध्ये? तू 101% 5 ते 6 ग्लास पाणी घातलंस, म्हणजे जवळजवळ एवढं तरी भरलंस.
नाही नाही, दोनच टाकले. अहो दोन टाकलेत तरी, दोनच टाकलेत, जास्तीत जास्त अडीच.
मग आता परत आला बुडबुडा तर डुबुक डुबुक डुबुक.
मग बंदच करणं, जाऊ दे.
टोपातच उकडी आहे ना बाहेर.
नाही झाले असेल ते.
ये रे बुडबुडे, डुबुक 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 डुबुक. आज काय कतली शिजत नाही मला वाटते. अरे अरे शॉवर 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 शॉवर.
मी सकाळीच गॅस धुतलेला.
आज पालकची वाट लागते सगळी. बरं एक मॅगी बनवून द्या ना.
मला कंटाळा. ए मी ना आता मला भाजी बिजी करायची आहे, थांबा जरा.
मी नाही आता बघत होतो तुझा मूड किती मॅगी मला बनवून देते. सो गाईज मी आता बनवतोय मॅगी आणि मॅडम मॅगीसाठी कापताय तिकडे टोमॅटो
मी नाही, मी भाजीसाठी कापते.
आणि इकडे कांदा.
नाही, कांदा मला पाहिजे भाजीला.
आता मी बनवतोय ना, मला कांदा आणि टोमॅटो थोडासा पाहिजे.
कापा मग. नाही नाही नाही, कापून घ्या.
सो गाईज आता आपण टाकला इकडे तेल. तुमच्यापेक्षा पण जबरदस्त मॅगी बनवणार आहे मी, समजलं? थोडासा कांदा दे ना.
मी टाकते.
तू ना मी टाकतो ना.
नाही, मी टाकते.
एवढूसा नको, अजून पाहिजे.
बाद झाला. नाही बास, मला पाहिजे भाजी.
अरे थोडूसा थोडूसा, एकदम थोडूसा, एवढूसाच आहे.
नाही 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 नाही, तेवढा नाही. मला भाजीला लागेल हा पुरणार नाही.
थोडा थोडा असा असा एवढा एवढा एवढा.
नाही नाही, हे आता तेवढीसाठी परत मला अख्खा कांदा कापायला लागेल.
नाही नाही एवढा एवढा दे. किती चिंगूसपणा कांद्यासाठी.
बाजूला कांदे महाग झाले.
टोमॅटो टोमॅटो एवढूसा.
अरे फिरवा फिरवा ना ते.
हाय कुठे चमचाच नाही दिलास मला.
धुवून घ्या, धुवून घ्या. मी टाकलात का परत टोमॅटो?
काय काय आला कसा झाला?
एवढं कमी कसं काय झाला?
मी कुठं काय घेतलाय? मी घेतलाच नाही.
एवढीशा मॅगीला एवढा टोमॅटो. भाजी आता खा तशी.
ए नाही, संपले
नाही, एक तर टोमॅटो संपलेत. जा, मी नाही देणार.
टोमॅटो संपले. मॅजिक मसाले, हे मसाले दोन दोन पाकिट कसे? सो गाईज आपली इकडे मॅगी झाली रेडी मस्तपैकी. सो आता मस्त गरमागरम मॅगी जरा खाऊन घेतो. तर मित्रांनो माझी मॅगी खाऊन झाली आणि आतमध्ये येऊन बघितलं तर फायनली आपली इकडे पालक शिजून पण झाले कुकरमधनं, फायनली ती बाहेर पडली. आता ते मिक्सरमध्ये झाले. सो मी आता तो मिक्सर लावतोय स्वतः.
नाही, मी लावणार.
नाही तुम्ही लाव, मी लावून बघते ना.
नको नको,
अरे कर, भारी करतो मी. नको. तर मित्रांनो आमच्याकडे जेवायला आहे, इकडे आहे कतली, फायनली ती झाली आहे. त्याच्यानंतर गवारीची भाजी. आणि मला का नाही गवारीची भाजी?
कारण तुम्ही बोलत नको मला.
हां मी नको म्हटलो, ते असंच म्हटलं, मस्ती केली. त्याच्यानंतर ही घेऊया आपण अशी चटणी मस्तपैकी शेंगदाणे. ओ भाई ये क्या हुआ, तालाब में पानी आ गया. मला चटणी भरपूर लागते ती शेंगदाण्याची, कारण की ती छान लागते तेल टाकून अशी मस्त मस्त.
भाजी घ्या,
द्या, चांगली झाली काय? नाहीतर मला नको भाजी,
म्हणून थोडीशीच दिली, खाऊन बघा.
करपलेली दिसते ती मला.
चांगली लागते पण.
हां तुला चांगलीच लागणार, तू बनवलीच म्हटल्यावर. मला चांगली लागली पाहिजे ना.
नाही खरं.
तेल द्या ना जरा मला, तेल द्या ना मला जरा.
अशीच आहे, संध्याकाळी आम्ही पोळं खाऊ.
पण तुम्ही खाणार हो, तुम्ही काय घर खाऊन कौलं खालो.
मग काय, बस.
टाका थोडं अजून, बस.
मला आपल्या
हो तुम्हालाच क्लासवरून दमून आले ना तुम्ही. हे घ्या फोक. आम्हाला अपेक्षा होती आम्हाला भेटेल लग्न झाल्यावर, आम्हाला आमचा अपेक्षा भंग झालाय.
जरा
मला नको ते.
मग मला एवढी एकटं कशाला, एकटीला एवढे माझे
हा रेड ब्लड सेल्स वाढव, तुझं पण रक्त वाढव. माझंच एकट्याचं पिऊन पिऊन दमली असेल.
चांगलं आहे.
मी कापून दिलं चांगलंच वाटणार ना ते. आता त्या एक खाकऱ्याच्या पॅकेटसाठी तू 4 डबे बाहेर काढले आहेत. हां एक दिवस चहा नाही पिली तर काय म्हणजे असं काय बिघडतं काय लगेच?
तुझं तिकडं
हां
बिघडतं सगळे, डोकं बिकं दुखतं.
डोकं दुखतं? हा म्हणतेस काय? आहे डोकं नसलेला पाठ दुखतो कसा काय? हो काय क्लोजअप शॉट आलाय भाई, एक नंबर, परफेक्ट. आता हा के बेसिनमध्ये ओतून टाकूया आपण.
ए त्यासाठी बनवलं.
ए चहा नसती प्यायची, चांगली नसते. एक दिवस आड करून चहा.
ए नाही, जास्त नाही पित, थोडीशी.
देवी आता पस्तान होत आहे. चला घ्या खाकरा घ्या, आपण खाकरा खाऊ आता.
चहा पाण्यात
झोप झाली?
हवंय तुम्हाला?
हां, थोडंसं द्या टेस्टला, बघू द्या चव कशी लागते.
हे घ्या थोडंसं टेस्टला.
लोक म्हणत असतील कालपासून खाकरात कसं ते. ए चला, लिफ्ट आली. हातात का नाही?
चणे.
चल. सो काही आमचा मोर्चा आता निघाला आहे खाली पार्किंगमध्ये. जेवण वगैरे झालं आहे आत्ताच. सो आता आम्ही सगळे चाललोय चणे खात खात.
चणे खात चालले.
माझ्या हातात एवढे आहेत चणे.
क्रेडिट 20,000 रुपये क्रेडिट.
आले त्या पाठव मला.
बघू.
जेवले हो ना आता, जेवले पण चणे खात आहेत.
माझ्या हातात दिले ते.
मी नाही खात. सर्दी.
ए ए विस्कटू नका इकडे तिकडे, सरळ चला. मेडिकलला जायचं खाली. चला बघूया मग.
हा सांग काय.
मध्ये बिल्डिंग घ्यायच्या,
बिल्डिंग.
रूम घ्यायची असेल तर हे अवेलेबल आहे, हे अवेलेबल आहे.
काय वाचून तरी दाखव.
Purifier, inverter with battery backup, video door phone, fire fighting system, solar water system, POP ceiling in living.
हं. अजून काय आहे? जॉगिंग.
आता रनिंगसाठी जागा अवेलेबल आहे, जॉगिंगसाठी, खेळायला पण लहान पोरांसाठी चिल्ड्रन प्ले एरिया. ओके. आणि ही माझी रूम आहे.
कुठे कुठे बाळा तुझी रूम दाखव.
शेवट लास्ट स्टॉप 14 फ्लोअर, पण दिसणार नाही गाईज.
दिसणार नाही, कट करून टाकले.
हे आहे, हे आहे, हे आहे, पण तो शेवटचा काही कामाचं नाही.
का?
जिम काय कामाचं नाही.
मुन्ना जातो.
मला घेतली नाही त्या जिमला माझ्या.
शेवट राहिला आता.
आणि स्विमिंग पूल पण आहे, स्विमिंग पूल पण त्यात एवढं एवढंच पाणी आहे.
काय मासे आहेत?
माझ्या एवढं मजा नाही त्यात, स्लायडिंग वगैरे काय नाही, पण लहान पोरांसाठी ओके मस्त. तर गाईज तुम्ही या. आणि वायफाय घेतला तर हे घ्या, BSNLचा घेऊन आम्ही फसलो.
झाली ॲडव्हर्टायझिंग. तुम्ही का थांबलाय?
हे गोडपान.
काय काय मला मला पण पाहिजे.
गोडपान, चल गोडपान, पैसे भर तू पण चल.
नाही मी नाही, मग तू जा, तुम्हीच जा.
मुन्ना गोडपान. हा
<laughs> बघू दे काय दाखव तरी कॅमेऱ्यात.
हे गोडपान आहे, हे मी खाल्लाय, खाल्लाय मी उष्टा.
शी, त्याचा उपचार खाल्लाय.
ना
शी गाईज.
नाही खात नाही.
त्यावेळी फ्रीज कुठं ना
आहे की आतमध्ये सुकामेवा भरपूर भरून ठेवलं.
खूप दिवसाचा येतो.
दीदी दीदी नाही तर रागान बघतोय.
काय एकट्या टाकातोस मला ते?
धर हा.
<laughs>
अरे धर धर.
जरा.
नको, मला असं वाटतं सर्दी होईल.
ठीक आहे.
हो वहिनी, तुम्हाला पण आणला. हे नाटक आहे एक नंबर.
ओव्हर ॲक्टिंग आहे, ओव्हर ॲक्टिंग. आता कॅमेऱ्यासमोर कशी खाणार मी निश्चय.
कॅमेरा समोर कसं मी काय खाल्लं?
हां मग धर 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 बघूया.
नको, मला असं वाटतं सर्दी होईल.
त्या दिवशी आम्हाला सोडून दे.
सर्दी होईल बघ, नको म्हटलं लगेच घेतला चमचा.
चंद्र झोपला ग बाई.
चंद्र झोपला आता.
अरे संकेत
तुला माहिती पप्पा, आम्ही लहान म्हणजे लहान नव्हतो, सहावी सातवीला असताना ओ वहिनी, पप्पा आम्हाला असं गाणं म्हणायचे, मम्मी वरनं जेवून येत देई पण जेवण घेऊन ये वरनं लिंबोणीच्या झाडामागे, पण लिंबोणीचं झाडच नव्हतं तेव्हा.
मी तर आत्ता खायला लागली. काय कसं?